शिंदे गटात कोण कोण होणार अपात्र? आताची सर्वात मोठी बातमी. विधानसभा अध्यक्ष कोणाला अपात्र करतात याची मी वाट पाहतोय, अनिल परबांचं मोठं विधान. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुनावणी सुरू होती. आता 10 जानेवारीला आमदार अपात्र प्रकरणी निकाल लागणार आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मोठं भाष्य केलं आहे. आम्हाला अपात्र केलं तर सर्वोच्च न्यायालयात जाऊ, असं अनिल परब यांनी म्हटलं आहे. अनिल परब म्हणाले, गेली 1.5 वर्ष सर्वोच्च न्यायालय आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांसमोर अपात्र प्रकरणी सुनावणी सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयात अपात्र प्रकरणावर सविस्तर युक्तिवाद झाल्यानंतर निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला होता. सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या चौकटीत अध्यक्षांनी अपात्रतेचं प्रकरण ऐकलं. त्याप्रमाणे आम्ही आमची बाजू अध्यक्षांसमोर मांडली. यावेळी व्हीप कोणाचा, पक्ष कोणाचा, पक्षात फूट पडली की नाही या गोष्टींवर मांडली झाली आहे. आम्हाला निर्णयाची अपेक्षा आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की विधानसभा अध्यक्षांचा निर्णय जो लागेल त्यावर पुढे योग्य ती कारवाई करू, असं अनिल परब म्हणाले आहे. अपात्र कुणाला करायचं नाही किंवा करायचं हा अधिकार अध्यक्षांकडे आहे. अध्यक्ष कोणाला अपात्र करतात याचीच मी वाट पाहतोय, कारण विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालावर सर्वोच्च न्यायालयात पुन्हा युक्तिवाद होईल. कदाचित आमदारांना अपात्र केलं तर शिंदेगट सर्वोच्च न्यायालयात जाईल. आम्हाला अपात्र केलं तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. हे याचा अर्थ हे प्रकरण इथे संपत नाही. निकाल कसा आणि कशाच्या आधारावर देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधानसभा अध्यक्षांनी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निकाल देऊ नये, असं टोला अनिल परबांनी राहुल नार्वेकरांना लगावला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपूर्ण शिंदे गट अपात्र होणार की ठाकरे गट, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठाकरे गट अपात्र झाला तर उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात याबद्दल देखील तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.